नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. आर सी एफ कंपाऊंडमधील गेलच्या मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्याची घटना समोर आली आहे. यामुळे वडा येथील एम जी एलच्या सिटी गेट स्टेशनला होणारा सी एन जी गॅस पुरवठा प्रभावित झाला आहे. गेलच्या मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्याने त्याचा परिणाम सी एन जी पुरवठ्यावर झाला आहे. त्यामुळे सी एन जीवर धावणाऱ्या रिक्षा, टॅक्सी, बस आणि खासगी वाहनांना या टंचाईचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. असं असलं तरी घरगुती पी एन जी ग्राहकांना मात्र कोणत्याही व्यत्ययाशिवाय गॅस पुरवठा सुरू राहणार असल्याचं महानगर गॅस लिमिटेड कंपनीकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. नवी मुंबई येथील नेरूळमध्ये राजीव गांधी उड्डाणपुलाजवळ उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चार महिन्यापासून अनावरणाच्या प्रतीक्षेत तसाच झाकून ठेवलेल्या अवस्थेत होता. अमित ठाकरेंनी ही बाब समजताच त्यांनी परवानगी न घेता त्या पुतळ्याचं अनावरण केलं. या प्रकरणात त्यांच्यासह सत्तर मनसैनिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमित ठाकरे यांच्यावर दाखल झालेला हा आत्तापर्यंतचा पहिलाच गुन्हा आहे.
मला वाटतं गेल्या चार महिन्यात अनेक सरकारी अधिकारी किंवा मंत्री असतील किंवा नेते असतील हे न- नवी मुंबईमध्ये येऊन गेलेले आहेत, नेरूळमध्ये येऊन गेलेले आहेत. मला वाटतं एक एअरपोर्टचं पण अनावरण झालं, म्हणजे उद्घाटन झालं, प्रधानमंत्री आलेले, उ- मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले. मला त्याच्या त्याच्यानंतर त्याच्या आधी मला वाटतं दहीहंडीसाठी पण आले, पक्षप्रवेशासाठी पण आले, पण महाराजांसाठी त्यांना वेळ नसेल मिळाली तर मला वाटतं खूप अ, म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मला वाटतं की आम्हाला ते बघवलं नाही. मला आज कळलं की असं असा एक कपडा बांधून महाराजांना ठेवलं आहे, त्याच्यामुळे आम्ही मला वाटतं की आम्ही सगळं सर्व महाराष्ट्र सैनिकांनी तो एक अ, हे घेतलं की आम्हाला असे बघायचे नाहीत महाराज, आणि मला वाटतं नवी मुंबईला पण नाही बघायचे आहेत. तर नवी मुंबई आणि सगळ्यांच्या दर्शनासाठी मला वाटतं महाराज आता तुमच्या समोर आहेत. माझी पहिली राजकीय केस किंवा जे काय आहे ती महाराजांसाठी असेल तर मला खूप आनंद होईल त्याचा.
शरद पवार काल सोलापूरच्या दौऱ्यावर होते. एका कार्यक्रमात बोलताना शरद पवार यांनी काँग्रेस हा न संपणारा पक्ष आहे असं म्हटलं. मला जे काँग्रेस समजते ते संपणार नाही, असा पक्ष संपत नसतो. बिहार विधानसभा निकालाबाबत आमची माहिती वेगळी होती आणि निकाल वेगळा लागला. मात्र लागलेला निकाल स्वीकारायचा असतो. निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेसारखी योजना महाराष्ट्र असो किंवा बिहार, त्या ठिकाणी सरसकट महिलांना पैसे देण्यात आले. नगरपालिका निवडणुकीत पैसे वाटप होतात हे आम्ही ऐकलं होतं, पण सरकारच्या माध्यमातून संबंध महिला वर्गाला दहा हजार देणे हे आम्ही कधी ऐकलं नव्हतं. याचे काही परिणाम होतात की नाही हे लोकांनी ठरवावे. दहा हजार दिले ते सत्ताधाऱ्यांच्या विजयाचं कारण असेल तर आम्हाला बसून विचार करावा लागेल, असंही शरद पवार म्हणाले.
काँग्रेस तिचा पराभव झाला.
लोकांना संयुक्त महाराष्ट्र समिती ही निवडून आली आणि त्याला आता काँग्रेस संपली असं म्हणायचं. पक्ष असे संपत नसतात, चढ उतार असतो. पुन्हा एकदा उभारले आणि मला जी काँग्रेस समजते ती काँग्रेस संपणारी काँग्रेस नाही. गांधी नेहरू यांचा विचार स्वीकारलेली काँग्रेस आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा एका वेगळ्या स्थितीला पोहोचेल तिचा.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसने स्वबळावर लढण्याचा नारा दिल्यानंतर उद्धव ठाकरे यांची भूमिका काय असेल याबद्दल चर्चा सुरू होती. उद्धव ठाकरे यांनी सांगितले की आमचा निर्णय आम्ही घेऊ, त्यांचा निर्णय ते घेतील. त्यांनी आपल्या पक्षाच्या स्वतंत्र निर्णय क्षमतेवर भर दिला आहे. बिहार निवडणुकीबाबत उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विधानावर टोला लगावत विचारलं, तेजस्वी यादव यांच्या सभांना मिळालेली मोठी गर्दी एआयच्या माध्यमातून होती का? ठाकरे यांच्या मते ज्या नेत्यांच्या सभांना फारशी गर्दी नव्हती ते निवडणूक कशी जिंकले, हे अनाकलनीय गणित आहे. बिहारच्या निकालामध्ये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेल्या दहा हजार रुपयांनी महत्त्वाची भूमिका बजावली असावी असेही त्यांनी म्हटले. तसेच बिहारमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्यासाठी किती वेळ लागेल हे पाहावे लागेल असेही त्यांनी नमूद केलं. राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांच्यावरील केलेल्या टीकेवर प्रतिक्रिया देताना अनिल देशमुख यांनी म्हटलं की विखे पाटील यांनी सत्तेसाठी आपली नैतिकता, तत्त्वे आणि निष्ठा भाजपमध्ये गहाण ठेवली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसने लोकसभा निवडणुकीत निलेश लंके यांच्या माध्यमातून विखे पाटील यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. यावरून देशमुखांनी विखे पाटील यांना आपली मर्यादा ओळखून टीका करावी असं अनिल देशमुख यांनी म्हटलं आहे.
ते तर पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निलेश लंकेच्या माध्यमातून राधाकृष्ण विखे पाटील यांना दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे राधाकृष्ण विखे पाटलांनी आपली उंची ओळखायला पाहिजे, आपली पात्रता ओळखायला पाहिजे आणि मग टीका करायला पाहिजे.
लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्यासाठी शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी लवकरच केवायसी करणे आवश्यक आहे, कारण केवायसी न केल्यास योजनेचे लाभ मिळणार नाहीत. ई केवायसी करताना विधवा किंवा ज्यांचे वडील नाहीत अशा महिलांना पती किंवा वडिलांचं आधार कार्ड जोडताना अडचणी येत होत्या. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की ज्या लाडकी बहिणींना पती किंवा वडील नाहीत अशा बहिणींच्या केवायसीसाठी वेबसाईटवर लवकरच आवश्यक बदल केले जातील. या बदलांनुसार अशा महिलांना डेथ सर्टिफिकेट किंवा घटस्फोटाचे कागदपत्र अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल.
देशातील पहिले बुलेट ट्रेन स्टेशन पूर्ण झाले असून काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरत येथील एका अत्याधुनिक स्टेशनला भेट दिली. त्यांनी प्रकल्पाची प्रत्यक्ष पाहणी करत बांधकामाची गुणवत्ता आणि तयारीचा सविस्तर आढावा घेतला. प्रकल्प योग्य पूर्ण होत आहे का याची विशेष चौकशी त्यांनी अधिकाऱ्याकडून केली. सुरत बिल्लीमोरा दरम्यान बुलेट ट्रेनची चाचणी रन लवकरच सुरू होणार असून त्या संदर्भातील सर्व तयारी अंतिम टप्प्यात आहे. पाचशे आठ किलोमीटर लांबीच्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन कॉरिडॉरमध्ये एकूण बारा स्थानके आहेत. संपूर्ण प्रकल्पाचं काम दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होईल अशी माहिती अधिकृतपणे दिली आहे. पहिल्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतावर तीस धावांनी विजय मिळवला. सामन्याच्या तिसऱ्या दिवशीच विजय मिळवत दक्षिण आफ्रिकेनं दोन सामन्याच्या कसोटी मालिकेत एक शून्यने आघाडी घेतली आहे. तब्बल पंधरा वर्षानंतर भारताच्या भूमीवर कसोटी सामना जिंकला आहे. दुसऱ्या डावात भारताकडून वॉशिंग्टन सुंदरने सर्वाधिक एकतीस धावा केल्या, तर दक्षिण आफ्रिकेकडून फिरकीपटू शिमरन हार्मरने सर्वाधिक चार विकेट्स पटकावल्या. भारताला पराभूत केल्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बबुआने मैदानात जोरदार सेलिब्रेशन केलं, तर दुसरीकडे भारताचा अष्टपैलू खेळाडू वॉशिंग्टन सुंदर भावनिक झाला. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.